श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, गणेश चतुर्थी घरामध्ये गणपती असेपर्यंत दररोज बाप्पाची पूजा कशी करावी आणि महत्त्वाचे नियम आज आपण पाहणार आहोत. तर अकरा दिवस गणपती बाप्पाची पद्धतशीर पूजा आणि सेवा केल्याने तुमच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोट्यवधी घरामध्ये गणेश चतुर्थीला पार्थिव गणपतीची स्थापना केली जाते, परंतु पार्थिव गणेशाचे पूजन झाल्यानंतर गणपती असेपर्यंत दररोज न चुकता गणपती बाप्पाची पूजा होणे खूप महत्त्वाचे आहे आणि ती पूजा योग्य पद्धतीने होणे त्याहूनही महत्त्वाचं आहे. श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणपतीची मूर्ती आणून त्याचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्या आपल्याकडे प्रचलित आहे. दीड दिवस, पाच दिवस किंवा सात दिवस किंवा दहा दिवस अशी गणपतीची सेवा आपण करत असतो. गणपती आणल्यावर प्रत्येक घरामध्ये आपापले रीतिरिवाज, कुळाचार, कुळधर्म, परंपरा यानुसार गणपती आणून त्यांचे पूजन केले जाते. परंतु केवळ पहिल्या दिवशी पार्थिव गणपतीचे पूजन केले म्हणजे झाले असे नाही, तर मंडळे असो किंवा घराचा गणपती असो, जितके दिवस गणपती आहे तितके दिवस गणपतीची सकाळी आणि सायंकाळी शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा होणे खूप गरजेचे आहे असे सांगितले जाते. कारण पूजा जर व्यवस्थित झाली नाही तर तुम्हाला उचित ते फळ गणपती बाप्पा देणार नाहीत. घरात गणपती असेपर्यंत दररोज बाप्पाची पूजा कशी करावी, चला तर मग जाणून घेऊया. पार्थिव गणपतीची पूजा झाल्यानंतर त्या दिवशी सायंकाळी अनावश्यक गोष्टी बाजूला करून ठेवाव्यात. फुले, दुर्वा, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. मंडळांचा गणपती असेल तर आरती उशिरा घेऊ नका. दीड दिवसाचा गणपती असतो अशा घरी अधिक वेळ आरती केली जाते. परंतु रात्री उशिरा आरती करू नका. रात्री झोपण्यापूर्वी गणपतीच्या आजूबाजूची जागा अगदी स्वच्छ करून ठेवावी. शक्य असेल तर भजन, गीत, संगीत वादन करून जागरण करावे. रात्री झोपण्यापूर्वी गणपतीला मनोभावे नमस्कार करावा आणि आपल्या इच्छा गणपती बाप्पापर्यंत बोलून दाखवाव्या. प्रार्थना करावी. दिवसभरात जी सेवा झाली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी आणि कळत तुमच्याकडून काही चूक झाली असेल त्याबद्दल क्षमा याचना करावी. दररोज सकाळी षडउपचार पूजा करावी. दुसऱ्या दिवसापासून दररोज सकाळी पूजा लवकर करावी. षडउपचार पद्धतीने पूजा करणे योग्य पद्धत आहे. जर ते शक्य नसल्यास पूजा झाल्यावर विविध गणेश स्तोत्र, गणपतीचे अथर्व शीर्ष, गणेश सहस्त्र नामावली म्हणावी.
तसेच गणपतीच्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. मुलांनाही स्तोत्रे शिकवावी, दुर्वा निवडण्यास शिकवावे, फुले आणि पत्री याची माहिती द्यावी. नैवेद्य दाखवले जाणारे मोदक त्यांची माहिती द्यावी, कसे बनवायचे हेही मुलांना सांगावे. शक्य असेल तर मोदक दोन किंवा एक मुलांकडून करून घ्यावेत, म्हणजे त्यांना सवय राहील. म्हणजे आपणही बाप्पाची काही सेवा केल्याचे समाधान आपल्याला मिळेल. गणपतीचा अभिषेक कसा करायचा? प्राणप्रतिष्ठा. दोन दुर्वांकुरांनी गणपतीचा स्पर्श करून प्राणप्रतिष्ठा करावी. तामणात एक पळी पाणी उजव्या हातावर सोडावे. नंतर दुर्वांकुराने गणपतीच्या पायाला स्पर्श करावा. गणपतीवर फुलाने किंवा दुर्वांकुराने पाणी शिंपडावे आणि अभिषेक करा. या गोष्टी आवश्यक कराव्यात. घरात गणपती असेपर्यंत न चुकता प्रतिदिन सकाळी आणि सायंकाळी पंचोपचार पूजा करावी. गणेश मूर्ती समोरचा भाग नेहमी स्वच्छ ठेवावा. फळे आणि नैवेद्य वेळोवेळी काढून घ्यावे. प्रसादाचे सर्वांना वाटप करावे. फळांची आणि पेढे इत्यादींना योग्य व्यवस्था करावी. पूजेतील फुले ताजी, स्वच्छ आणि नीटनेटकी असायला पाहिजेत. ताजी आणि स्वच्छ फुले बाप्पांच्या पूजेत असावीत. घरातील वातावरण अगदी आनंदी आणि सकारात्मक असावे. गणपती बाप्पाची कृपा राहावी यासाठी अनन्यसाधारण भावाने सेवा करावी. आपल्याकडून कोणतीही कमतरता भासणार नाही याची चांगली दक्षता घ्या आणि बाप्पाची मनापासून सेवा करा. जर काही चूक झाली तर मनापासून गणपती बाप्पाची माफी मागा आणि सेवा पुन्हा चालू करा. मित्रांनो, योग्य पद्धतीने सेवा केली तर नक्कीच तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुम्हाला गणपती बाप्पाचे आशीर्वाद मिळतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.